vidhan parishad anil parab आणि shambhuraj desai यांच्यात हमरीतुमरी झाली. मराठी माणसांना 50% घरं मुंबईत मिळणार का या मुद्द्यावरून हा वाद पेटला. shambhuraj desai मंत्री असताना गद्दारी करत होते असं वक्तव्य anil parab यांनी केलं. त्यावर shambhuraj desai चिडले. तू गद्दार कोणाला बोलतो, बाहेर ये तुला दाखवतो, तू बूट चाटत होता असं शंभूराज देसाईंनी म्हटलं.
चला आता तुमचं वाक्य.
मग हे स्वीकारा ना. अरे तुम्ही स्वीकारा, तुम्ही केलं नाही, तुम्ही स्वीकारा, तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा.
बरं मंत्री महोदय पुढे बोला, पुढे बोला, पुढे बोला, संपवा.
त्यांनी ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे. अहो आम्ही करणारच.
साहेब असं नका बात करू, मराठी भाषेचा विषय आहे. साहेब ऐका माझं.
प्रसादजी लाड जागेवर जाऊन बसा.
हा,
सन्माननीय मंत्री महोदय, तुम्ही उत्तर पूर्ण करा, उत्तर पूर्ण करा. चला तुम्ही शांतता ठेवा.
मी उत्तर देतोय ना.
अहो ते बोल, तुमचं पूर्ण ऐकून घ्या.
आम्ही आता सन्मान्य सभापती महोदया यांचं ऐकायची जर
खाली बसा, तुम्ही उत्तर पूर्ण करा बरं. अहो त्यांनी ते आता आता तुम्हाला गोंधळ घालायचा आहे का?
आता एक सभापती महोदया, आता मला वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पण असं गोंधळ करणं बरं नाहीये.
आता काय झोमतंय का कानाला?
मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते सांगू का? काय गद्दारी सांगतो, कोणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता तर तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कोणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो तू?
मी सभागृह 10 मिनिटासाठी थांबवते कामकाज.
काय
दरम्यान यावर माजी खासदार chandrakant khere काय म्हणतात तेही पाहूया.
शिंदेचे मंत्री काय मारामारी करतात, कुठं काही बोलतात, हे माननीय मुख्यमंत्री जे आहेत आमचे जुने मित्र, त्यांना कसं आवडतं? त्यांनी या ठिकाणी ह्या शिंदेच्या लोकांना त्या ठिकाणी त्यांचंही नाव खराब होतं ना मुख्यमंत्र्यांचं, आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी कुठेतरी यांना समज दिली पाहिजे किंवा यांना चूप बसवलं पाहिजे. नाही तर आम्हाला तर बरंच आहे, आम्हाला प्रचार करायला चांगले मुद्दे मिळतात ना.
अनिल परबांनी आरे केलं तर त्याला आम्ही कार्य करणारच असं शंभूराज देसाईंनी म्हटलंय. गद्दारी केलेली असती तर त्यांच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करून निवडूनच आलो नसतं असं shambhuraj desai म्हणाले.
आपल्यासोबत मंत्री shambhuraj desai आहेत.
हो, एकच प्रश्न घ्या, मला मिरसिंगला जायचं.
येस येस, आज मोठी खडाजंगी पाहायला मिळाली तुमच्या आणि अनिल परबमध्ये. तुम्ही म्हणतात की बाहेर या, मी बघतो. काय नेमकं झालं? कारण घरांचा प्रश्न होता.
या बाबतीत आता मी सविस्तर सगळ्या माध्यमांशी बोललो, मला वाटलं तुम्ही पण असाल, त्यावेळी मी सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. vidhan parishad सभागृहामध्ये प्रश्नोत्तर चालू असताना माननीय vidhan parishad सदस्य मिलिंद नार्वेकर साहेबांच्या प्रश्नाला मी उत्तर देत होतो. ते उत्तर झाल्यानंतर सन्मान्य सदस्य चित्राताई वाघ यांनी मला एक उपप्रश्न विचारला. त्या उपप्रश्नामध्ये त्यांनी असं विचारलं, <clears throat> मुंबईमधली घरं देताना मराठी माणसांसाठी वेगळी घरं देण्याचा किंवा वेगळा कोटा ठेवण्याचं काही धोरण यापूर्वीच्या सरकारनं घेतलं होतं का? त्यावेळी मी उत्तर दिलं की यापूर्वीच्या mahavikas aghadi सरकारनं, ज्याचं नेतृत्व माननीय uddhav thackeray साहेबांनी केलं, असं कुठलंही धोरण घेतलेलं नव्हतं. uddhav thackeray साहेबांचं नाव मी सभागृहात घेतल्यानंतर anil parab साहेबांना ते खटकलं का? कारण त्यांनी हे केलं नव्हतं.
नाही, शब्द वापरला.
ऐका ऐका, त्यांनी हे केलं नव्हतं त्यांच्या uddhav thackeray साहेबांनी, आम्ही आता करणार आहोत. त्यामुळे हे नाव घेतल्यामुळं anil parab साहेबांना ते खटकलं आणि त्यांनी याच्यावरती आक्षेप घेतला. त्या सरकारमध्ये मी पण होतो असं ते म्हणाले आणि तुम्ही सरकारमध्ये होता पण गद्दारी करत होता. त्यांनी जेव्हा माझ्याबद्दल गद्दारी शब्द वापरला,
तुम्ही म्हणलात की चाटत होतात, सीट चाटत,
बोललो ना, त्यांनी जर आम्हाला गद्दारी करणार होता असं म्हटलं तर त्याच्या पुढचा शब्द मी त्यांच्याबद्दल बोललो. त्यामुळं साहजिक आहे, ते जर आरे म्हणले तर आम्ही 10 वेळा कारे म्हणणार. त्यांना आम्ही गद्दार आहोत का काय हे सांगण्याचा अधिकार नाही. आम्ही गद्दार आहोत का नाही सांगणारी माझ्या मतदारसंघातली जनता सक्षम आहे.
तुम्ही म्हणालात की बाहेर,
आणि गद्दारी जर आम्ही केली असती तर त्यांच्या उबाठा गटाच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करून 35,000 मतांनी मी निवडून आलो नसतो. हे अनिल परबला खटकलं, त्यामुळं आरे तुरे झाले. ते बघतो म्हणले, मी 10 वेळा बघतो म्हणलं.
तुम्ही म्हणालात की बाहेर या, बाहेर.
ते बाहेर ये म्हणले, मी बी म्हणलं बाहेर ये. हे बघा, आम्ही बी कच्च्या गुरुचे चेले नाही, आम्ही बी काय म्हणजे असं तसं नाही. आम्हाला वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी शिकवलंय, आरे कोणी केला तर त्याला 10 वेळा कारेनं उत्तर द्या. पण शेवटी माननीय उपसभापतीने हस्तक्षेप केला, कामकाज तहकूब केलं, आम्हाला दालनामध्ये बोलवलं आणि माननीय उपसभापतीने सांगितलं की जे असे तुम्ही काही शब्द वापरलेले आहेत वादावादीचे, ते सगळे शब्द मी कामकाजातनं काढून टाकते आणि कामकाज तुम्ही vidhan parishad सुरू केला.
वाद संपला. कॅमेरामॅन धर्मेंद्र पांडे समी वेदांत ने, ABP majha, Mumbai.